राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी नगरसेविका आणि महिला शहराध्यक्ष योगिता आहेर यांच्यासह त्यांच्या कुटुंबावर एका टोळक्यानं हल्ला केलाय गाडी हळू चालवण्यास सांगितल्यानंतर झालेल्या वादातून हा हल्ला झाल्याचं समजत आहे हल्ल्यामध्ये योगिता आहेर यांच्या भावासह त्यांच्या मुलालाही लक्ष केलं गेलंय के सहा ते सात जणांच्या टोळक्यानं त्यांच्या घरावर दगडफेक केली आणि त्यांच्या कुटुंबावर हल्ला चढवला या घटनेनंतर योगिता आहेर यांनी दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोरांनी त्यांच्या घराची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला हा सर्व प्रकार रात्री उशीत आहे सध्या सातपूर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून पोलीस अधिक तपास करत आहे आज आम्ही लग्नाला निघालो होतो आणि मुलगा ऑफिसला निघाला फक्त घरातनं बाहेर गाडी काढायचं निमित्त झालं रोजच आम्ही गाडी काढतो गेले तीस वर्षापासून आम्ही काळेनगरमध्ये मध्ये राहत आहोत आणि राहत असताना ह्या अडचणी दररोजच येतात पण आम्ही त्याला दुर्लक्ष करतो आमच्या शेजारी संत कबीर नगर राह आहे त्या झोपडपट्टी आम्हाला नेहमीच त्रास होत असतो पण आम्ही सोडून देतो काही गोष्टी चला जाऊ द्या पण आज कहर झाला एका मुलाने फक्त त्याला एवढंच म्हटलं अरे बाबा तू थांबला पाहिजे होता एवढी घाई करायची गरज नव्हती त्याने शिबी केली दगडफेक केला आणि माझ्या अंगावर हल्ला केला आणि आमच्या घरावर दगडफेक केली आणि तेवढ्या वेळामध्ये मुलांना त्याने काही सात आठ दहा मुलांना फोन केले आणि ताबडतोब या यांना आम्हाला ठेवायचं नाही आज अशा पद्धतीचं संभाषण त्याने फोनवर केलं आणि त्या काळामध्ये माझ्या भावाला त्याने मारलं मला मारलं माझ्या मुलावर हल्ला केला आणि त्यानंतर माझ्या भावाचा मोबाईल चोरून घेऊन गेले असं जर घडत असेल तर समाजातल्या लोकांनी म्हणजे मी तर आज नगरसेवक आहे शहर अध्यक्ष आहे राष्ट्रवादीची आणि आमच्यावर जर असे हल्ले व्हायला लागले तर जनरल पब्लिकने कसं राहायचं हे रोजच्या जर अशा घटना घडायला लागल्या तर हे अगदी निंदाकारक आहे असं माझं मत आहे आम्ही फोन केले आमच्या शहर अध्यक्षांनी ताबडतोब पोलीस पाठवले सातपूर पोलीस स्टेशन गंगापूर पोलीस स्टेशन सर्व हद्दीतले लोक आले आणि सर्वांनी आम्हाला मदत केली आहे त्या पद्धतीची मदतही सुरू आहे अपेक्षा करते की पोलिसांनी कुणाच्याही दबावाखाली न येऊन ह्या लोकांना बोलवून पकडून धडे दिले पाहिजे की जेणेकरून हे पुढील कुठल्याही महिला किंवा कुठल्याही फॅमिलीवर फॅमिलीवर असा प्रसंग येऊ नये न्यूज पोलखोल साठी नासिर पठाण नाशिक